ह भ प shivanand maharaj shastri, Chitrakutdham official.
तुका म्हणे मुक्ती पडली नोवारी, तुका म्हणे मुक्ती पडली नोवारी, तुका म्हणे मुक्ती पडली नोवारी, तुका म्हणे मुक्ती पडली नोवारी,
तुका म्हणे मुक्ती पडली नोवारी, तुका म्हणे मुक्ती पडली नोवारी, तुका म्हणे मुक्ती पडली नोवारी, तुका म्हणे मुक्ती पडली नोवारी.
दिवस चार केली मेली, दिवस चार केली मेली, आता निश्चितीने पावलो विसावा, आता निश्चितीने पावलो विसावा, निश्चितीने पावलो विसावा, आता निश्चितीने पावलो विसावा. ए कुंडलिया.
वा वा क्या बात.
ऐका, यावर या ठिकाणी दरवर्षी अत्यंत सुंदर असा एक दिवसीय कीर्तन महोत्सव होतोय, परंतु सगळ्या महाराष्ट्राची मागणी असल्यामुळे प्रत्येक वर्षी भरत महाराज आपल्याला भेटत नाहीत. पण यावर्षी आदरणीय वैकुंठवासी बाबूराव बाळाजी सातपुते यांच्या बाराव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ही सगळी मांदी आळी या ठिकाणी उपस्थित आहे.
या कार्यक्रमाचे संयोजक आदरणीय नारायण बापू सातपुते यांची दरवर्षी इच्छा असते की उभ्या महाराष्ट्रामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून भरत महाराजांच्या गावी घळाटवाडी या ठिकाणी झालेलं शिवतांडव भरत महाराज आतापर्यंत कमीत कमी दहा लाख लोकांनी त्याला पाहिले, दहा लाख लोकांनी. ते मी गायलेलं आहे आणि भरत महाराजांनी वाजवलेलं आहे. बापूंची इच्छा असते की कीर्तन कोणतं बी असू द्या आणि कधी बी असू द्या, त्या कीर्तनामध्ये शिवतांडव झालं पाहिजे. आणि तुम्हा सगळ्या श्रोते सज्जनांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये हे शिवतांडव कुणी म्हणत नाही. भगवान शंकराचं हे शिवतांडव अत्यंत कठीण आहे. ते वाजवणं बी कठीण आहे आणि ते गाणं बी कठीण आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये अभिमानाने आणि अहंकाराने नाही सांगत, पण या महाराष्ट्रात फक्त दोनच माणसं शिवतांडव गातात बघा. एक आहेत कालीचरण बाबा आणि दुसरे शिवानंद महाराज. आणि शिवतांडव वाजवण्याचं काम या महाराष्ट्र फक्त महाराष्ट्रात एकच माणूस करतो, ते म्हणजे आमचे भरत महाराज पठाण. त्यांच्यासारखं शिवतांडव आतापर्यंत कोणाला वाजवता आलं नाही. म्हणून एकदा सगळ्यांना विनंती, संपलं आपलं कीर्तन, एकदा फक्त या शिवतांडवाचा आनंद घ्यायचा आपण सर्वांनी. सगळ्यांनी एकदा हात वरती करायचे, ते एक साथ सगळ्यांनी जोरदार सुंदर टाळी. आमच्या गाण्याला मृदंगाला तुमच्या टाळीची साथ पाहिजे. माजलगाव तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये तुमच्या टाळीचा आवाज गेला पाहिजे.